शिव फुले शाहू आंबेडकर यांचे विचार जोपासणारी सामाजिक संघटना स्थापन करण्याबाबत येत्या रविवारी दिनांक 22 रोजी कोल्हापूर शाहू स्मारक भवन येथे मेळाव्याचे आयोजन केले असल्याची माहिती ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता दगडू भास्कर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
हा, मी दगडू भास्कर, फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना प्रेरित होऊन या कोल्हापूरच्या पुरोगामी नगरीमध्ये गेली अनेक वर्षे, 40 वर्षे मी काम करत आहे. दलित मुक्ती सेना या लढाऊ संघटनेच्या माध्यमातून प्राध्यापक जोगेंद्र कवाडेंच्या बरोबर काम करायला मला संधी मिळाली. आज मी प्राध्यापक कवाडे सरांच्याबरोबर काम करत असताना गेली 40 वर्षे अत्यंत प्रामाणिक काम केलेलं आहे. 40 वर्षामध्ये त्यांनी जो जो आदेश दिला तो तो आदेश या कोल्हापूरमध्ये फॉलो करण्याचं काम मी केलेलं आहे. त्यांना बदनामी होईल, त्यांची त्यांची मान खाली होईल अशा पद्धतीचं कृत्य आमच्या कुठल्याही कार्यकर्त्यांच्याकडून आत्तापर्यंत झालेलं नाही. मी संघटना बांधत असताना प्रत्येक तालुक्यामध्ये अत्यंत प्रामाणिक कार्यकर्त्यांचं एक जाळं निर्माण केलेलं आहे. असं असताना महाविकास आघाडी आणि महायुती या दोन आघाड्या महाराष्ट्रात तयार झाल्याने कवाडे सर यांनी पीपल्स पक्षाच्या माध्यमातून महायुतीबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि तो घेतलेला जो निर्णय आहे तो निर्णय आम्हाला मान्य नसल्यामुळं आम्ही महाविकास आघाडीचा छत्रपती शाहू महाराजांचा प्रचार केला आणि म्हणून मला 23 एप्रिल रोजी पदमुक्त करण्यात आलं. परंतु ही बातमी मला दुसऱ्याच्या व्हॉट्सअपवरनं बघायला मिळाली. प्रत्यक्षात मला त्यांनी कुठल्याही प्रकारचा माझ्याशी संवाद न करता अशा पद्धतीचं पदमुक्ततेची केलेली कारवाई ही अत्यंत दुःखदायक असल्यामुळं मी तरीसुद्धा विचलित न होता गेले 3-4 महिने त्यांची वाट पाहिली. पण या 4 महिन्यामध्ये त्यांच्याकडून कसल्याही प्रकारचं मला फोन आला नाही किंवा वाद संवादसुद्धा झाला नाही. आणि म्हणून माझ्या सर्व विविध तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्याबरोबर बैठका घेऊन मी आज एका नवीन संघटनेला जन्म देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि ही सामाजिक संघटना असणार आहे. याच्यामध्ये राजकारण वगैरे अजिबात असणार नाही. या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिथं जिथं अन्याय अत्याचार होईल तर आम्ही लढण्याची आमची भूमिका असणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रम
नवीन संघटना कोणाच्या पाठीशी राहणार?
नाही, आता ते जी परिस्थितीवर अवलंबून राहणार आहे, परंतु नक्की सांगतो की आम्ही जातीवादी पक्षांच्या बरोबर राहणार नाही, भाजपबरोबर तर नाहीच नाही. मेळाव्याची तारीख आमची 22 रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता.